पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नायजेरियामध्ये राष्ट्रपती भवनात स्वागत. राष्ट्रपती गुला टिनुबू यांच्याशी झाली द्विपक्षीय चर्चा. विधानसभा निवडणुकीसाठीचा प्रचार अंतिम टप्प्यात. प्रचारसभा, रोड शो आणि रॅली यांचा सर्वच राजकीय पक्षांकडून धडाका. कृषी सन्मान योजना, पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरल्या असून सोयाबीन आणि कापूस यांच्या हमीभावानं देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. शिवराज सिंह चौहान. काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांनी महागाई, बेरोजगारी अशा विविध मुद्द्यांवरून सरकारला केलं टीकेचं लक्ष्य. आणि भारताच्या लांब पल्ल्याच्या पहिल्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची ओदिशाच्या किनारपट्टीवर अब्दुल कलाम बेटावरून यशस्वी चाचणी.